मिरजेतील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांच्या खून प्रकरणातील प्रमुख आरोपी समीर खाजा शेख, वय वर्ष पस्तीस, राहणार ईदगाह नगर मिरज, याचा कर्नाटकातील रायबागजवळ दुचाकी अपघातात जागीच मृत्यू झाला. समीर शेख यांच्यासोबत असलेला त्याचा मित्र अपघातात गंभीर जखमी झाला. सात वर्ष तुरुंगात असलेल्या समीर शेख याची जामिनावर मुक्तता झाली होती. मात्र जिल्हाबंदीच्या अटीवर जामीन मिळाल्याने समीर कर्नाटकात रायबाग येथे वास्तव्यास होता. मंगळवारी खून प्रकरणाची सांगली न्यायालयात सुनावणी असल्याने समीर शेख त्याच्या मित्रासोबत दुचाकीवरून मिरजेकडे येत होता. यावेळी अज्ञात वाहनाने समीर शेख याच्या दुचाकीला जोरदार ठोकल्याने समोरून येणाऱ्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकून समीर शेख याचा मृत्यू झाला. जखमी फिरोज उर्फ बाबू रोहिले यास रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं.